नमस्कार शेतकरी मित्रांनो, इकडं आपली सीना नदीला बघू शकता पूर आलाय, बंधाऱ्यानं पाणी चाललंय इकडं. बघा, फुल कमाने पॅक आहे ते, कचरा विचरा अडकले इकडं. आपले बाप्पा आहे ते अमोल. फुल नदी भरल्या बघा काठोकाठ. कसं आहे तिकडं पलीकडे वांगीची लोक आहे ते आणि त्यांनी काय इकडे येत नाही ते, कारण मध्ये पाण्याचा प्रवाह जास्त आहे. ऐ जाऊ दे सोड. ऐ इकडं बघा, हे लोक फोटो काढायला लागले तिकडं. ऐ जाऊ दे रे. हे आमचे बघ काय गावचे समाजसेवक बघा, पाणी बंधाऱ्यानं जाऊन येऊन काय काय कराल ते. बापू राहू दे.